नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या दीड आठवड्यापासून पुण्यात जैन बोर्डिंगचा मुद्दा चर्चेत होता. गोखले कन्स्ट्रक्शनसोबत जैन मंदिराची जमीन हडपल्याचे आरोप केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावर झाले. संस्थेचे अध्यक्ष आणि ट्रस्टी चकोर दोशी यांच्या विरोधात जैन मुनींना स्वतः लढ्यात उतरावं लागलं. याविषयी परवा मी व्हिडिओ केला होता, पण त्यात राजकारणाला बाजूला ठेवून फक्त मंदिराविषयी बोललो. पण ज्या पद्धतीने साडेतीन एकर जमिनीचा छोटासा मुद्दा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंपर्यंत गेला आणि त्यांच्या सांगण्यावरूनच पुण्यात हालचाली सुरू झाल्या आणि करारातून माघार घेतली तर दोनशे तीस कोटी आपले अडकतील हे गोखलेंना माहिती असूनही त्यांच्यावर दबाव आणून एका दिवसातच करार रद्द करायला लावला. त्या दिवशी मोहोळांनी दिलेल्या मुलाखती पाहिल्यावर कळतं की ते व्यथित होते, त्यांना घाम फुटला होता, जणू काही मोठ्या अडचणीत नकळत ते अडकले असतील. आणि आता प्रकरण अंगलट आलंय तर वर्षभर शांत असलेले Murlidhar Mohol अचानक दोन दिवसांपासून जैन मुनींसमोर लोटांगण घालतायत. कारण मोहोळ आणि गोखले ज्या जमिनीला साडेतीन एकरचा तुकडा समजत होते त्याचा संबंध देशातल्या खूप मोठ्या उद्योजकाशी लागतं आणि त्या उद्योजक परिवाराची मुळं शरद पवार, Amit Shah, नरेंद्र मोदी, हिंदुत्व आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत जातात. आणि विश्वस्त सूत्रांनुसार त्याच उद्योजकाने हा मुद्दा गृहमंत्र्यांपर्यंत नेला आणि मग Amit Shah आंनी Devendra Fadnavis आंना फोन करून सांगितलं की मी मुंबईत येण्याच्या अगोदर हा मुद्दा मला सुटलेला पाहिजे. तेव्हा Murlidhar Mohol आणि गोखलेंना जाग आली की ज्या जमिनीवर आपला डोळा आहे त्याचे संबंध आपल्यापेक्षाही लाखपटीने शक्तिशाली व्यक्तीशी आहेत. त्यामुळेच जो मुद्दा वर्ष झालं सुटत नव्हता, जैन मुनींनाही समोर यावं लागलं, तो एका दिवसात शहा मुंबईत येण्याच्या अगोदर संपवला गेला. आणि यासोबतच एकनाथ शिंदे जे वाहत्या गंगेत मोहोळांना टार्गेट करून हात धुवत होते त्यांचेही पंख मुंबईत येऊन शहांनी बरोबर छाटलेत.
हा मुद्दा जितका साधा दिसतोय तितका अजिबात नाहीये. यात प्रत्येक प्यादाला आपणच राजा आहोत असं वाटत होतं, पण या खेळाची खरी सूत्र Amit Shah आणि त्या उद्योजकाच्या हातातच होती. तो उद्योजक कोण आहे आणि छोट्याशा जमिनीच्या प्रकरणात गृहमंत्री Amit शहांना मध्ये का यावं लागलं हे जाणून घ्यायचं असेल तर या बोर्डिंगच्या मुळाशी पहिल्यांदा जावं लागेल. कथा सुरू होते सोलापूरपासून. सेठ हिराचंद नेमचंद दोशी नावाचे एक जैन दिगंबर व्यापारी होते. त्यांना दोन पत्नी होत्या. त्यातली पहिली राजूबाई दोशी या संबंधातून त्यांना अठराशे ब्याऐंशीला पहिला मुलगा झाला. त्याचं नाव ठेवण्यात आलं वालचंद हिराचंद दोशी. पण यांच्या जन्मानंतर काही दिवसांतच राजूबाई यांचं निधन होतं. पुढे हिराचंद सखुबाई या महिलेशी दुसरं लग्न करतात आणि यातून त्यांना तीन मुलं होतात, गुलाबचंद, रतनचंद आणि लालचंद. चार भावंडांमध्ये वालचंद हे मोठे असल्यामुळे व्यापार सांभाळण्याची जबाबदारी त्यांच्यावरच येणार होती. सुरुवातीस शिक्षण सोलापूरमध्येच घेतलं. पुढे मुंबईत सेंट झेवियर्स कॉलेजमध्ये जाऊन बी ए पूर्ण केलं आणि मग पुण्यात डेक्कन कॉलेजमध्ये आले. पण अभ्यास मध्येच सोडून कौटुंबिक व्यवसायात काम करायला लागले. एकोणीसशेला जीवबाई किलाचंद यांच्यासोबत घरच्यांनी लग्नही लावून दिलं. पण दुर्दैव असं की लहानशा मुलीची जबाबदारी वालचंद यांच्यावर टाकून जीवबाई बाळंतपणातच मरण पावल्या. आता घराला वारस हवा म्हणून वालचंद यांनी दुसरं लग्न करावं यासाठी कुटुंबाने त्यांच्यावर दबाव टाकला आणि त्यामुळे एकोणीसशे तेराला त्याने कस्तुरबाई मेहता यांच्यासोबत दुसरं लग्न केलं. पण इथेही दुर्दैवच, जन्माला आलेला मुलगा आणि मुलगी दोघेही बालपणातच वारले. या घटनांचा वालचंद यांच्या मानसिकतेवर खूप परिणाम झाला आणि स्वतःला व्यस्त ठेवण्यासाठी व्यापार हा त्यांचा एक पर्याय होता. देशासाठी काहीतरी करायचं आहे ही महत्त्वाकांक्षा त्यांच्या मनात होती. पण कोणीही विचार केला नसेल की सोलापूरच्या टेक्स्टाईलचा व्यापार करणाऱ्या कुटुंबातून एक मूल पुढे येऊन भारतातल्या सुप्रसिद्ध वालचंद समूहाची स्थापना करेल. सुरुवाती दिवसात रेल्वे कॉन्ट्रॅक्ट्सपासून मोठमोठ्या कंपन्या या वालचंद समूहाने सुरू केल्या, ज्यात एकोणीसशे सव्वीसला हिंदुस्तान कन्स्ट्रक्शनची सुरुवात केली. या कंपनीचं नाव आठवणीत ठेवा, पुढे व्हिडिओत हे पुन्हा एकदा ऐकायला मिळणार आहे. यासोबतच एकोणीसशे सव्वीसला सिंधिया स्टीम नेव्हिगेशन कंपनी ही भारताची पहिली स्वदेशी शिपयार्ड कंपनी होती. ज्या काळात ब्रिटिश सरकारला घाबरून व्यापारही करणं अवघड होतं, तशा काळात सिंधिया राजघराण्यासोबत ब्रिटिश जहाजांसमोर भारतीय जहाज पाण्यात त्यांनी उभं केलं. आज जे आपण हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड म्हणजे एच ए एलची प्रशंसा करतो, याची सुरुवातही एकोणीसशे एकोणचाळीसला वालचंद दोशी यांनीच केली होती. याशिवाय वालचंद इंडस्ट्रीज, प्रीमियर ऑटोमोबाईल्स अशा अनेक कंपन्या आहेत. महाराष्ट्रात साखर कारखाने सुरू करण्यातही बहुमूल्य योगदान वालचंद दोशी यांचं आहे. स्वातंत्र्य लढ्यात ॲनी बेसंट यांच्यासोबत एकोणीसशे सत्तावीसला फ्री प्रेस ऑफ इंडियाची स्थापना करणाऱ्यांपैकी वालचंद दोशीही एक होते, ज्याने खरी बातमी भारतीयांपर्यंत पोहोचावी. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर टॉप दहा उद्योजक कुटुंबांपैकी एक वालचंद कुटुंबही होतं. यांना भारतातील वाहतुकीचे जनकही म्हटलं जातं. वालचंद दोशी व्यवसायासोबत आयुष्याच्या सुरुवातीला मिळालेल्या झटक्यांमुळे दानधर्मही खूप करायचे आणि यांनीच एकोणीसशे एक्केचाळीसला पुण्यात शिक्षणासाठी येणाऱ्या गरीब मुलांना राहण्यासाठी जागा मिळावी यासाठी बोर्डिंग तयार करण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या वडिलांच्या म्हणजे हिराचंद नेमचंद दोशी यांच्या नावाने पब्लिक ट्रस्ट स्थापन केली, ज्याविषयी आपण मागच्या आठवड्यापासून चर्चा करतोय. आणि याच साडेतीन एकर जमिनीवर गोखले बिल्डर्सचा डोळा होता. यात अजून एक ट्विस्ट आहे. वालचंद दोशी यांना मुलगा नव्हता, त्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर या ट्रस्टची आणि वालचंद समूहाची जबाबदारी त्यांच्या तीन सावत्र भावंडांवर आली आणि या तिघांचंही जीवन अत्यंत रोचक राहिलं. त्यातले पहिले गुलाबचंद दोशी एकोणीसशे चव्वेचाळीस ते पंचेचाळीस असे एक वर्षासाठी महाराष्ट्र हिंदू महासभेचे अध्यक्ष होते. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अत्यंत निकटवर्तीय.
ब्रिटिशांनी एकोणीसशे तीसच्या दशकात यांना तुरुंगातही टाकलं होतं. पुढे वालचंद इंडस्ट्रीजमध्ये यांनी बहुमूल्य योगदान दिलं. गुलाबचंद यांना दोन मुलं झाली. एक बाहुबली गुलाबचंद दोशी, जे सध्या बाहुबली गुलाबचंद फाउंडेशन चालवतात, ज्यात वालचंद महाविद्यालय सांगली सोलापूर आणि यासोबतच जैन संप्रदायासाठी अनेक प्रकारची कामं सुरू आहेत. गुलाबचंद यांचे दुसरे सुपुत्र आणि बाहुबलींचे बंधू अजित गुलाबचंद हे आज हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीचे अध्यक्ष आहेत, जी भारतातील सर्वात मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपन्यांपैकी एक आहे. भारतातलं पहिलं पूल, पहिलं बंदर, पहिलं water treatment plant, thermal plant, nuclear power plant, मुंबईतलं वांद्रे वरळी सी लिंक आणि महाराष्ट्रातलं पहिलं धरणही याच हिंदुस्तान कन्स्ट्रक्शनने बांधलं आहे. यासोबतच तीन हजार आठशे किलोमीटर महामार्ग, तीनशे पंच्याहत्तर पूल, तीनशे सदोतीस किलोमीटर बोगदे यांनी तयार केलेत. आणि हीच कंपनी शरद पवारांचं ड्रीम प्रोजेक्ट लवासामध्ये सुद्धा होती. शरद पवारांचे आणि वालचंद समूहाचे खूप जुने संबंध राहिलेत, त्यामुळेच ट्रस्टच्या मुद्द्यात रोहित पवार उड्या मारताना दिसत नव्हते. ही झाली गुलाबचंद आणि त्यांच्या कुटुंबाची कथा. या मुद्द्यात अजूनही दोन ट्विस्ट शिल्लक आहेत. वालचंद दोशी यांचे तिसरे आणि सर्वात लहान सावत्र भाऊ लालचंद दोशी हे मुंबई विधानसभेचे आणि राज्यसभेचे सदस्य राहिले. यांना तीन मुलं आणि एक मुलगी झाली. त्या तीन मुलांपैकीच चकोर दोशी हे एक आहेत, जे सध्या हिराचंद नेमचंद जोशी स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष आणि ट्रस्टी आहेत. वालचंद कुटुंब आज एकत्र राहत नाही, कारण अजित गुलाबचंद यांनी कुटुंबाच्या विरुद्ध जाऊन एकोणीसशे त्र्याण्णवला हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीत अध्यक्षपद बळकावलं आणि त्याच वर्षी वालचंद समूहाची वाटणी करण्यात आली, ज्यात चकोर दोशी यांच्या वाट्याला वालचंद इंडस्ट्रीज आली. अजित गुलाबचंद यांनी हिंदुस्तान कन्स्ट्रक्शनला आज एक नवीन उच्चांकावर पोचवलं आहे, तर चकोर दोशी यांनी वालचंद इंडस्ट्रीजला कर्जात बुडवून टाकलं आहे. वालचंद नगर इंडस्ट्रीजचा डेटा आपल्याला सांगतो की कंपनीवर एकशे सत्तर कोटींचं कर्ज असून कंपनीकडे सध्या फक्त सतरा ते वीस कोटी रुपयेच रोख आहेत.
पण कंपनीला काही पाचशे ऐंशी कोटींचं काम मिळालं आणि जर हे काम पूर्ण करायचं असेल तर रोख पैसा हवा आणि ते मिळवण्यासाठीच ट्रस्टची मोक्याची जागा विकण्याचा निर्णय ट्रस्टींनी घेतला. गोखलेंना तसंही शिवाजीनगरमध्ये साडेतीन एकर जमीन मिळत होती आणि त्यामुळे दोनशे तीस कोटी रोख त्यांनी ट्रस्टला देऊनही टाकले. आणि हे दिसणारे पैसे आहेत, पडद्याआड अजून व्यवहार नक्कीच झाला असेल. पण या प्रकरणात दोघांचीही एक अडचण होती की पब्लिक ट्रस्टची जमीन खाजगी कामासाठी वापरायची असेल तर धर्मादाय आयुक्तांची यासाठी परवानगी हवी. आणि इथेच पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol येतात. त्यांनी काय आणि किती मदत केली किंवा केली का नाही हे समजून घेण्यास तुम्ही स्वतः सक्षम आहात. आणि हेच तिसरं ट्विस्ट आहे. लोकांना प्रश्न पडेल की Amit Shah आंचे वालचंद कुटुंबाशी काय संबंध आणि कोणत्या उद्योगपतीने त्यांना फोन केलं होतं. हाच चौथा ट्विस्ट आहे. वालचंद कुटुंबाशी फक्त Amit Shah आंचे नाही तर त्यांच्या पूर्वजांचे सुद्धा संबंध राहिलेत. दोषी कुटुंब हे मूळचे वांकानेर गुजरातचे आहेत. Amit Shah आंचे पंजोबा पंजाबमधल्या मानसा स्टेटचे नगरसेठ होते. शहांचे वडील अनिलचंद्र शहा मानसा स्टेटमधले मोठे व्यापारी होते. पण शहांचं कुटुंब हे मूळचं राजकोट गुजरातचं आहे. राजकोट, वांकानेर आणि या एकूणच भागात जैन संप्रदायाची अनेक तीर्थक्षेत्र सापडतात. शहा हे आडनावसुद्धा जैन समुदायातच जास्त करून पाहायला मिळतं. पण Amit Shah हे बनिया हिंदू आहेत आणि त्या भागातले असल्यामुळे जैन समाजासोबत ते जुडलेले आहेत. वालचंद यांचे तिन्ही सावत्र बंधू भारतवर्षीय दिगंबर जैन तीर्थक्षेत्र कमिटीचे अध्यक्ष राहिले आणि ही कमिटी देशभरातल्या जैन ट्रस्ट, मंदिरं आणि ऐतिहासिक ठिकाणांचं संरक्षण व जीर्णोद्धार करते. या ट्रस्टमध्ये आजही अजित गुलाबचंद आणि बाहुबली गुलाबचंद हे दोन्ही बंधू ॲक्टिव्ह आहेत आणि विश्वस्त सूत्र आपल्याला सांगतात की या दोघांपैकीच एकाने Amit Shah आंना फोन केला आणि या ट्रस्टविषयी प्रकरण संपवण्याची विनंती केली.
मग शहांनी मुख्यमंत्री फडणवीसांना फोन केला आणि फडणवीसांचं न्याय कसं असतं हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. मराठा आरक्षणाप्रमाणेच जे ज्याला पाहिजे ते फडणवीसांनी मिळवून दिलं. गोखलेंनी प्रकल्पातून माघार घेतली. मुरलीधर मोहोळांची प्रतिमा वाईटातून पुन्हा चांगली झाली की त्यांच्यामुळेच गोखलेंनी प्रकल्पातून काढता पाय घेतला. गोखलेंना त्यांचे पैसेही परत मिळून जातील. मुलांसाठी त्यांचं हॉस्टेल वाचलं आणि जैन मुनींच्या इच्छेनुसार मंदिराला हातही लागला नाही. या प्रकरणात फक्त दोनच व्यक्तींचं नुकसान झालं. त्यातले पहिले चकोर दोषी. गोखलेंनी दिलेले पैसे त्यांना परत करावे लागतील आणि स्वतःच्या कामासाठी बँकेतून कर्ज घ्यावं लागेल, जे त्यांना मिळताना दिसत नाहीये, कारण वालचंद इंडस्ट्रीजवर बँकांनी अगोदरच जोखमीचं टॅग लावलंय. नुकसान झालेले दुसरे व्यक्ती आहेत एकनाथ शिंदे. प्रकरण सुरू करण्यात किंवा संपवण्यात एकनाथ शिंदेंची काहीच भूमिका नव्हती. फक्त वाहत्या गंगेत गणेश नाईकांचा हिशोब चुकता करण्यासाठी आणि महापालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेची बाजू जड करण्यासाठी हात धुवून घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याला Amit Shah आंनी मुंबईत येऊन अगदी कडक आणि स्पष्ट शब्दात उत्तर दिलंय की bjp को अब किसी भी बैसाखी की ज़रूरत नहीं है, वो अपने बूते पर खड़ी है. म्हणजे ज्यांना गैरसमज असेल की आमच्यामुळे सरकार टिकली आहे, आम्ही जर पाठिंबा काढून घेतला तर सरकार पडेल आणि त्यामुळे Devendra Fadnavis आंवर आपण दबावाचं राजकारण खेळू शकतो, त्यांना शहांनी हा संदेश पोहोचवलाय की असा कुठलाही गैरसमज असेल तर तुमच्या डोक्यातून तो लवकरात लवकर काढून टाका. सरकार चालवण्यासाठी कोणत्याही कुबड्यांची आवश्यकता नाही आहे आणि भाजपच्या विरोधात काही कट कारस्थानं केल्यास तर त्याला उत्तर देण्यासाठीही भाजपचे नेते सक्षम आहेत. शेवटी जाताना गौप्यस्फोट म्हणा किंवा छोटीशी हिंट तुम्हाला देतोय की जैन बोर्डिंगचं प्रकरण वर्षभर शांततेत चाललं होतं, कोणालाही या डीलविषयी माहिती नव्हतं. याची बातमी पहिल्यांदा लीक करण्याचं काम उपमुख्यमंत्र्यांच्या विश्वासात असलेल्या जैन महिला पत्रकाराने केलंय. ती महिला पत्रकार कोण आहे ते शोधण्याची जबाबदारी मी तुमच्यावर टाकतो. आणि या सर्व प्रकरणाबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.